तर मित्रांनो, आतापर्यंत अर्धी जाळी आमची ओढून झालेली आहे आणि त्या अर्ध्या जाळ्यांमध्ये हे 2 4. मित्रांनो, एवढा वेळ आम्ही खूप वेळ प्रयत्न करत होतो की आता काहीतरी आम्हाला मिळेल, आता काहीतरी मिळेल, आणि फायनली एक खूप मोठ्या साईजचा एक मोडूसा मासा आपल्याला भेटला आहे जवळपास.
रिंग बघ कशी फिरतात एवढी.
तर मित्रांनो, रोज आपल्याला एक दोन एक दोन माखूल मिळत होते, पण आजचा दिवस असा आहे ना, खूप लकी झाला. आणि मुळात म्हणजे आज मला झोपच आली नाही, कारण माकूल अधूनमधून मिळत होत्या. तर जवळपास आपल्याला हे एवढे सगळे माकूल आज मिळालेले आहेत. तर मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आपण खोल समुद्रामध्ये आलेलो आहोत आणि आपली जाळी वगैरे सगळे टायमावरती आज प्रॉपर टायमावरती मारली, कारण आज थोडं आजूबाजूला बघितलं तर थोड्या जास्त बोटी दिसत होत्या, म्हणून थोडी घाई करून पप्पांनी वला वगैरे घातला आणि वल्यावरती जाळी मारताना आम्हाला एकदम इझी पडलं, म्हणजे समजलीच नाही कधीच्या कधी जाळी झाली ती मुळात, आणि थोडीशी फास्ट काम झालं वला घातल्यामुळे. तर आलेलो आहोत जवळपास खोल समुद्रामध्येच आहोत, तसं मीडियम लेवलमध्ये आहोत, जास्त बाहेर पण नाही, जास्त आतमध्ये पण नाही म्हणता येणार, खोल समुद्रामध्येच आहोत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण होणार आहे इंटरेस्टिंग सुरमई फिशिंगचा. जसं तुम्ही गेल्या 5 व्हिडिओंना जो प्रतिसाद दिला आहे ना, तो खरोखरच अल्टिमेट लेवल आहे. तुमच्या मनापासून धन्यवाद. तसंच हा व्हिडिओ होणार आहे खतरनाक, एकदम भारी. तर नवीन कोणाला असेल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन जे व्हिडिओ येतील, पुढील व्हिडिओ आता कंटिन्युअसली येतच राहणार आहेत, त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून मित्रांमध्ये शेअर पण करा. चला व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, येताना आम्ही बिस्किटचे पुडे घेऊन आलो होतो आणि आज लवकर मोकळा झालो आहे, म्हणजे कामातनं व्यवस्थित टायमिंगला आपली जाळी व्यवस्थित मारून झालेली आहे आणि भूक लागलेली आहे, तर थोडंसं बिस्किट एन्जॉय करूया. आणि त्यानंतर मग थोड्या वेळानंतर काल बळे मिळाले होते, तर बळे पण गरवायला, म्हणजे हुक लावून आपण जे फिशिंग करतो ना त्याचप्रमाणे बळ्याची फिशिंग असते, तर ती पण तुम्हाला आता थोड्याच वेळात मी दाखवणार आहे की बळे मासे कसे पकडतात किंवा माकुल कसे पकडतात, या सगळ्या गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर आपण जाळी ओढायला घेणार आहोत. चला थोडंसं बिस्किट खाऊया, म्हणजे पोटाला थोडासा आराम मिळेल. आणि आम्ही येताना रेग्युलरली या बिस्किटचे जे पुडे आहेत ना ते सोबत ठेवतो, कारण इमर्जन्सीमध्ये खायला बरे पडतात. चला. आणि मित्रांनो, बिस्किट खाऊन झाल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की हा रॅपर जो आहे तो मी समुद्रामध्ये फेकून देईन, तर असं मुळीच नाही. बिस्किटचं रॅपर हे मी माझ्या खिशात किंवा बोटीमध्ये ठेवणार आहे आणि जाताना घरी घेऊन जाणार आहे नक्कीच. तर मित्रांनो, आपण फायनली बळा मासा गरवण्यासाठी सुरुवात करतोय आणि काल बळे मासे थोड्या प्रमाणात भेटले होते. तर आता हा जो आपला आहे तो हुक आहे, जे हुक, याला आपण नॉर्मली गरी म्हणतात. आणि या गरीने आपण फक्त याला काय लावायची गरज नाही, फक्त ही जी तार लावलेली आहे बघा समोर, ती तार महत्त्वाची आहे, नाहीतर बळ्याच्या दातांना केंडापेक्षा धार असते आणि केंड मासा जो असतो जेव्हा बळा मासा येतो तेव्हा केंड मासा राहत नाही, कारण असं म्हणतात की जो बळा जो मासा असतो त्याला केंड घाबरतो जाम, त्याला घाबरून पळतो किंवा बळा मासा त्याला खातो म्हणून पळतो, असे आपली लोकं काही सांगत असतात. पण बघूया आपण आता ट्राय मारूया की या गरीने आपल्याला बळा मासा मिळतोय का. इथे मित्रांनो माकुलला पण सुरुवात झालेली आहे माकुल भेटायला. आणि हे बघा मुन्नाला एक मिळाली आत्ता जस्ट, पण त्याच्या अगोदर हे बघा पप्पांना मिळाले 4 ते 5, मला मिळालेत हे टोटली मिळून 6 आणि मुन्नाला जवळपास 10 ते 12 मिळालेत. पुन्हा एकदा दाखवणार आहे संपूर्ण एकदा माकुल मी. आणि चला कंटिन्युअसली करूया आणि माकुल पकडूया. आज माकुल आणि मोठ्या माशांची मासेमारी पण होणार आहे. आणि त्यानंतर मग सर्वात शेवट बळा वगैरे आपण ट्राय करणार, बळा वगैरे मिळतोय का. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. मित्रांनो समुद्रातला एकदम विषारी साप आलेला आहे, आपण बघू शकतो, एकदम जवळून दाखवतो मी तुम्हाला. आणि हा जर चावला तर आमच्या इथे असं म्हणतात की तिकडचा चिखल जो असतो तो खायचा. एक कसाला, हा बघा इथे पण एक आलेला एकदम जवळ, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा जर चावला तर मग समुद्रातला चिखल खावा लागतो. गेलेच वाटतं खाली. हा बघा इथे एक आहे अजून. हा समुद्रातला सगळ्यात विषारी साप आहे, म्हणजे आमच्या इथे मिळणारा, कोकणामध्ये मिळणारा हा सगळ्यात विषारी साप. मित्रांनो जवळपास 1-1.5 तास झाले आणि आपण आता बघितलं की कसं माकुल जे आहे ते पाणी वरती उडवते. तर मित्रांनो एक माकुलबद्दल एक तुम्हाला गोष्ट सांगतो की माकुल जो मासा आहे तो हे जे काळं पाणी आता आपल्याला दिसतंय ना, तर त्याच्या पोटामध्ये एक पिशवी असते, त्याच्यामुळे काळ्या रंगाचं लिक्विड म्हणजे कलर तयार करते. आणि जेव्हा स्वतःचं रक्षण करण्याची वेळ येईल ना, तेव्हा एखादा मासा त्याच्यावरती अटॅक करतो किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतात, तेव्हा तो काळा रंग तो समोरच्या याच्यावरती म्हणजे जो शत्रू आहे त्याच्यावरती ती मारत असते. त्याच्याच पप्पांना पण इथे एक माकुल भेटलेली आहे छोटीशी, पण बघू शकता एकदम छोट्या साईजची आहे. मुन्ना पण इथे गरवतोय आणि माझ्या हातामध्ये पण साप आहे, मला पण ह्या एवढ्या माकुल भेटलेल्या आतापर्यंत. तर बाहेरच मित्रांनो दाखवतो एक, हा बघा परत एकदा आलाय माझा साप. मगाशी सांगायला विसरलो. तर माझ्या सापाचं काय आहे मित्रांनो माहीत आहे की माझा जो साप आहे तो तुम्हाला चावला तर त्याच्यावरती उपाय काय, तर उपाय जो असतो तो एकतर ज्या जागेवरती आपण आहोत, ज्या जागेवरती म्हणजे जिथे आपण पाण्यामध्ये आहोत तिथेच खाली एका दोरीला दगड बांधून सोडायचा आणि तिकडे त्या दगडाला जो चिखल लागून येईल तो चिखल एकतर खायचा. त्याच्यामुळे होणारे साईड इफेक्ट काय आहेत, तर तो जो मासा म्हारदा जो साप आहे तो जर तुम्हाला चावला तर पहिल्यांदा तुम्हाला एकदम रक्ताची लघवी होईल, त्याच्यामुळे समजून येईल की याचं विष आपल्याला बाधले. सहसा हा जो साप आहे तो कोणालाच तसा चावत नाही, पण जर चावला तर हे साईड इफेक्ट त्याचे होतात. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले जवळपास 8 आणि आमचा आता जेवणाचा टायमिंग झालेला आहे. तर थोडं आता जेवण वगैरे घेऊया आणि नंतर परत माकुलला गरवायला चालू करूया, कारण माकुल आपल्याला ऑलरेडी बहुतेक भेटलेलेच आहेत. ते शेवटला तुम्हाला म्हणजे सगळे अजून भेटतील तेव्हा पण दाखवेन आणि आता पण थोड्या वेळानं परत दाखवेन. तर जेवायला या सगळेजण, चला जेवण घेऊया. तर पप्पांनी जेवण वाढायला सुरुवात केलेली आहे. आज पेडव्याचं तिकलं आहे, मस्तपैकी चपात्या आहेत आणि पप्पांनी आपल्यासाठी भात आणला आहे. तर चला पहिल्यांदा जेवण घेऊया. तर मित्रांनो, रात्रीचं आपलं जेवण झालेलं आहे आणि पुन्हा एकदा आपला जो माकुलचा गेम होता, मगाशी माकुल भेटत होते, आता पण मला 8 ते 10 भेटले ते बघा. पप्पांना पण तिकडे भेटलेले आहेत, मुन्नाला पण तिकडे भेटलेले आहेत. आणि अजूनपर्यंत माकुलचं काम चालूच आहे. जवळपास 8, 8:30, 8:30 होत आलेले आहेत आता. आणि बघा आता फ्रेश जी माकुल भेटली ना ती बघा कशी करते. तर मित्रांनो, रोज आपल्याला एक दोन एक दोन माकुल मिळत होते, पण आजचा दिवस असा आहे ना, खूप लकी झाला. आणि मुळात म्हणजे आज मला झोपच आली नाही, कारण माकुल अधूनमधून मिळत होत्या. तर जवळपास आपल्याला हे एवढे सगळे माकुल आज मिळालेले आहेत. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आत्ता आम्ही लगेच हे बघा, रात्र झालेली आहे पूर्ण आणि जवळपास 12 वाजत आलेत आणि आम्ही आता जाळी ओढायला घेणार आहोत. तर मित्रांनो, जवळपास आमची अर्धी जाळी ओढून झालेली आहेत. आणि हे बघा, हा जो बावटा आहे ना तो आम्ही मिडलला लावला होता, तो आता बोटीमध्ये पण आलेला आहे. तर आता मागे जाऊया आणि मागे जाऊन तुम्हाला दाखवतो की आपल्याला काय काय भेटले ते. पण जो बावटा आहे ना तो अशा पद्धतीने बांधावा लागतो वरती, जेणेकरून आपल्याला इथे मध्ये जी स्पेस आहे ती पूर्ण वावरायला एकदम सोयीस्कर पडेल, या पद्धतीमध्ये बांधावा लागतो. मागाशी जी भेटलेली माकड होती ना मित्रांनो, ती आता पाण्यामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून ती एकदम फ्रेश आणि व्यवस्थित राहावी यासाठी ती पाण्यामध्ये ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत अर्धी जाळी आमची ओढून झालेली आहे आणि त्या अर्धी जाळ्यांमध्ये हे दोन जे आपण बघतोय याला हापुनसा मासा असं म्हणतात, तर ते दोन आम्हाला मिळालेत. आणि हे बघा दाखवतो, एक करली मिळाली आहे, पण करलीची साईज चांगली आहे मित्रांनो, मस्त साईजची करली होती. आणि मात्र त्याला केंड माशाने हे बघा पराक्रम त्याच्यावर केलेले आहेत, त्याच्यामुळे एवढी चांगली करली भेटून पण काही उपयोग झाला नाही. आणि दाखवतो, आणि हे बघा, हे एक छोटासा बेबी टुना भेटलेला आहे आपल्याला. तर मित्रांनो, हे चढ उतार चालू असतात. आतापर्यंत अर्धी जाळी झाली, म्हणजे अर्धी वाल आमची ओढून झालेली आहे ऑलरेडी, आमच्या बोटीमध्ये आलेली आहे. आणि आतापर्यंत अजून आम्हाला पुढे जाऊन जवळपास 12 ते 13 जाळी अजून ओढायची आहेत. तर पुढे नक्कीच आशा असेल की अजून मासे मिळतील 100%. व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओ कंटिन्युअसली पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला जाळी ओढायला जाऊया. तर मित्रांनो, थोडा टाईम ब्रेक घेतल्यानंतर आता परत जाळी ओढायला आपण सुरुवात केलेली आहे. आणि पप्पा बघा पुढे ओढत आहेत आणि माझा जो भाऊ आहे मुन्ना, तो मागे शिवा ओढत आहे. 99% जे मासे असतात ना मित्रांनो, ते येथेच येतात आणि 1% वरती येतात. आता रिझन मला माहिती नाही, पण 99% मासे तुम्ही आता बघितलं, जेवढ्या व्हिडिओमध्ये दाखवलेत मी तेवढे सगळे मासे खाली आलेलेच आहेत. आणि पप्पा बघा पद्धतशीर ओढत आहेत, ते हातामध्ये काया करतात जेणेकरून खाली टाकल्यानंतर काही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे काय, उद्या परत येऊ आपण त्या मारताना काही प्रॉब्लेम होणार नाही, म्हणून ते काया मारावं लागतं. आणि हे बघा व्यवस्थित ते मारावं लागतं खाली, अशी प्रोसेस असते. तर आपलं जवळपास आता 13वं जाळं, 14वं, सॉरी 14वं जाळं आपलं आता ओढण्याचा प्रोसेस चालू आहे. आणि आपण बघा आता कशा प्रकारे हे, आता ही रिंग आहे, ही जी रिंग आहे ना, ही रिंग का लावली जाते, कारण वेट असतं, त्याच्यामुळे जाळं जे आहे ते सरळ पोझिशनमध्ये राहावं म्हणून ती रिंग लावली जाते. चला आता मी थोडा वेळ पुढे जातो आणि जाळी ओढायला घेतो. तर मित्रांनो, आता दुसरी वाल चालू होऊन जवळपास 4 ते 5 जाळी झालेली आहे, कमी झाली असेल. आणि हे बघा, हे दोन पोपट मगाशी मिळाले. आणि आत्ता हा बघा, आता हा एक पोपट मिळाला आहे. दिसायला तसे फ्रेश वाटतात, म्हणजे आत्ताच असे मिळालेले वाटतात जाळ्यामध्ये, जे अर्धा पाऊण तास झाला असेल सोडून. आता मुन्ना जो आहे तो हे पोपट वाटवतोय आणि मगाशी मिळालेले हे मासे, आणि त्याच्यामध्ये ही एक करली मस्त साईजची मिळाली, ही भारी वाटली मला, कारण हिला कुठलीही इजा नाही. दात बघा काही बेकार असतात दात, बघा मी पहिल्यांदाच बघतोय हे दात एवढे भारी असतात, एवढे शार्प असतात ते, भारी वाटलं. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि मग पोपट पण वाटून झालेला आहे. हा बघा आता हा मिळाला ना, एकूण आपल्या इकडे आता जमा झालेत 3 पोपट. आता पुढे पुढे बघूया आता पुढे काय मिळतंय ते. मित्रांनो, एवढा वेळ आम्ही खूप वेळ प्रयत्न करत होतो की आता काहीतरी आम्हाला मिळेल, आता काहीतरी मिळेल, आणि फायनली एक खूप मोठ्या साईजचा एक मोडूसा मासा आपल्याला भेटला आहे.
रिंग बघ कशी फिरतात एवढी.
जवळपास 7 ते 8 किलोचा मित्रांनो मासा आहे, आपण बघू शकता. हा बघा, आणि जाळ्यामध्ये कसा अडकला आहे ते पण बघा. हे बघा, हे त्याचा पहिला आशी आहे, ते पूर्ण गुरफटला आहे तो. आणि या साईडने बघा असा पूर्ण. आम्ही खूप वेळ मेहनत करत होतो मित्रांनो, आणि शेवटची 3 ते 4 जाळी फक्त आता बाकी आहेत आणि हा मोडूसा मासा आपल्याला भेटला आहे. तर आता मुन्ना त्याला वाटावतोय, बघूया. खूप मोठ्या साईजचा आहे मित्रांनो, कॅमेरामध्ये केवढा दिसतोय मला माहिती नाही, पण मस्त. आता खरी मजा आली मित्रांनो, खरोखर मेहनतीचं फळ मिळालं ना बस. आम्ही मगाचपासून विचार करतोय की आतापर्यंत आम्हाला फक्त एवढे मासे भेटलेत, पण अजून काहीतरी मिळायला पाहिजे, एखादा सुरमई मिळायला पाहिजे. पण आता फायनली एक मोडूसा तरी निदान आपल्याला मिळाला आहे.
सगळ्यांनी टाकेल का?
मस्त. खरं सांगू मित्रांनो, एवढा आनंद होतो ना आपण जेव्हा मेहनत करतो आणि मेहनतीचा फळ आपल्याला जेव्हा मिळतं तेव्हा आपण तो शब्दात व्यक्त करू शकत नाही, असा आनंद असतो. जाळ्यांचा मित्रांनो एक आहे, कुठल्या बाजूने कुठला मासा अडकला आहे हे पाहणं खूप गरजेचं आहे. हे मास्क असतं, हे याला आपण मांस म्हणतो, हे जे आपण हे मांस आहे, हे मांस बदलून घ्यावं लागतं, कुठल्या दिशेने आहे तो मासा हे बघावं लागतं आणि नंतर तो मासा नंतर काढावा लागतो. हा मासा मित्रांनो एका मिनिटातही बाहेर निघू शकतो, पण त्याला ती हे जे आशी आहे हे आपल्याला तोडावं लागेल, हे आशी आपल्याला तोडावं लागेल की एका मिनिटात बाहेर निघेल, पण आपल्याला तसं करायचं नाही, कारण त्याच्यामुळे जाळ्यांचं नुकसान होतं, जाळ्यांना शिलाई होते, त्याच्यामुळे आम्ही आशी तोडत नाही. शक्यतो जेवढा सवडा येईल, म्हणजे सवडा करून डायरेक्टली काढता येईल तसं आपण बघत असतो. तर आता त्यासाठीच मुन्नाचे प्रयत्न चालू आहेत, बघूया आता कुठल्या बाजूने कसा आहे हे मुन्ना बघतोय आणि लवकरच हा मासा आपल्या जाळ्यातनं बाहेर निघेल. हे बघा, याला म्हणतात प्रॉपर टेक्निक. जो खरा कोळी आहे ना मित्रांनो, तो सुरीचा वापर करणार नाही, शक्यतो तो मासा सवडा करूनच काढेल जाळ्यातनं. तर हे बघा किती इझिली 2 मिनिटाचं काम होतं मित्रांनो, फक्त त्याला थोडी मेहनत करावी लागली की अशी आपल्याला बदलून घ्यावी लागली. आणि हा बघा केवढ्या मोठा साईजचा आहे. चला आपण आता पुढे जाऊया आणि व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो जवळपास सर्व जाळी आमची ओढून झालेली आहेत आणि हा आहे आजचा सगळ्यात मोठा कॅच मित्रांनो, मोडूसा मासा याला म्हणतात आणि खाण्यासाठी खूप सुंदर लागतो.
दांड्या झालं 10 टोप्या.
याच्या अगोदर पण आम्ही सांगितलं होतं. आणि मित्रांनो हा मासा जो आहे ना एंड मोमेंटला म्हणजे जवळपास आमची 3 ते 4 जाळी बाकी होती आणि त्यावेळेला जवळपास 8 ते 9 किलोचा मासा मित्रांनो, जबरदस्त, खूप बरं वाटलं. आणि एकदा फायनली तुम्हाला मी अजून आम्हाला काय भेटलं ना हे पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो सर्व जाळी ओढून झाल्यानंतर आपल्याला हे एवढे मासे मिळालेले आहेत. आणि मुळात म्हणजे हे बघा अजूनही माकुल गरवण्याचं काम पप्पा करतायत आणि पप्पांना आत्ता जाळी ओढून झाल्यानंतर 5 माकुल भेटलेले आहेत. आणि ह्या ज्या एक 8 ते 10 किलो भेटलेले आहेत ते आपल्याला वेगळे आहे आणि आत्ता या परत 5 मिळालेले आहेत. आता भेटू दे, आता परत दाखवतो की माकुल मासा कसा हे करतात, ओढतात, गरवतात, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. हळूहळू जसं पुढे जाऊ आपण तसं सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे नक्कीच. हा बघा, हा एक आता भेटलेला आहे नवीन, बघूया. हा बघा पप्पांनी टाकला पण आतमध्ये, ठीक आहे. तर हे असे मिळत राहतील मित्रांनो. आणि मगाशी आम्ही जेव्हा हे करत होतो ना, मगाशी जेव्हा आम्ही जाळी ओढत होतो तेव्हा भरपूर माकूल आपल्या जाळ्याजवळ येत होती आणि त्याच्यामुळे आम्ही आता थोडा वेळ एक 5 मिनिटासाठी फक्त थांबलो आहे. आणि आता बघूया अजून किती माकूल जमा होत आहेत, तर थोडंसं वेट करूया. तुम्ही पण थोडंसं थांबा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. बघूया आता परत टाकलेली आहे. हे बघा, तुम्हाला माकूल दिसते का नाही माहीत नाही मला, पण अजून एक हो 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 पप्पांना कॅच होती पप्पा. हे बघा पाण्यामध्ये ना माकूल मासा हा दिसतो सहज, जेव्हा वरती येतो ना तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा केवढ्या मोठ्या साईजची माकूल आहे, हे बघा भेटलेली आहे. हो हे बघा मित्रांनो, मस्त साईजच्या माकूल सध्या मिळत आहेत. मगाशी मला पण <clears throat> अशाच भेटत होत्या पटापट फटाफट. आता बघूया, थोडंसं कुठं कधीतरी वेट करावं लागतं. आणि आता आपण बघितलं की 2 ते 3 मिनिटामध्ये आपल्याला 3 ते 4 माकूल भेटलेले आहेत. बघूया परत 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 पप्पांना एक माकूल मिळाली. हे बघा, जलद काम आहे पप्पांचं पण, खूप फास्टली ओढतात. बघूया थोडासा तुम्हाला मी क्लोजअप दाखवण्याचा प्रयत्नही करतो की कशी येते माकूल पाण्यात वर. समजणार लगेच 2 मिनिटात.
तर मित्रांनो, माकुल कारवायांची मजा काय माहिती आहे की जस्ट म्हणजे मिळत जातात आणि पुढ्यात दिसली की आता पकडेल आता पकडेल असं होत असतं आणि खूप मजा येते मित्रांनो. हे बघा, आता मिळालेली परत. हे दाखव. ओ हो हो, सुटली. बॅड लक. असं पण होतं कधी कधी की कधी कधी जवळ येते आणि एकदम जाते, जवळ येते आणि जाते. बघूया, आता परत मिळाली बघा. व्हिडिओ अजूनही मी पॉज केला नाही. ओ हो हो मित्रांनो, आमच्या ज्या गाऱ्या होत्या ना मगाच्या सगळ्या, त्या सगळ्या केंड माशाने तोडून नेल्या आणि आता फक्त एकच गरी उरलेली आहे. तर पप्पा बोलतात मी जरा गरी टाकून बघतो आणि भेटले मात्र माकुल. पटापट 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 बघूया. ओ पप्पांचं बॅड लक आहे, जवळ येऊन किंवा थोडंसं असं हे करून जात आहेत माकुल. 3 माकुल आत्ताच्या आत्ता गेलेले आहेत. बघूया, थांबा, चालू ठेवा. अजून एखादी दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. इथे बसलोय कारण मला जवळून तुम्हाला दाखवायचं आहे की माकुल मासा कसा वरती येतो, काय रिॲक्ट करतो तो आपल्या वरती आल्यानंतर, ते तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी इथे बसलोय. हे बघा, आताच्या आता चौथी माकुल मिस झालेली आहे. मित्रांनो, असंच असतं चालू. छोट्या साईजची माकुल असेल तर पटकन ती गळात अडकत नाही व्यवस्थित. आणि हे बघा, आता तरी बघायला मिळेल की काय. हो हो, आता पण चान्स गेलेला आहे. बॅड लक मित्रांनो. बघा, मिशी लावून गेली. बाप्पा दाखवा जरा. हे बघा, ही जर मिशी अडकेल ना माकुलीची तर मग ती माकुल पुन्हा पकडणार नाही. अजून ॲक्टिव्हिटी चालू आहे, बघूया जे माकुल दिसते बघूया. आता 100% काहीतरी मिळण्याचे चान्सेस आहेत, कारण मगाशी मिशी लावली होती त्याच्यामुळे आपले मिस होत होते. पण आता जर मिळाले तर आता जाणार नाही. मगाशी एक माकुल मिळाले होते, त्याने मला पूर्ण रंगवून ठेवलं होतं. हां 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 हां, आता बघूया. हे बघा, पाणी मारते, बघितलं ना, अशी रंग होते माकुल आपल्याला. चला, तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.